राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताच्या महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या आपण या बातमीपत्रात बघूया. बातमीपत्रात सुरुवात करूया. कलिंगडच्या शेतीत घेतले मिरचीचे आंतरपीक. कन्नड तालुक्यातील ब्राह्मणीच्या शेतकऱ्याचा प्रयोग, चोपन्न गुंठ्यात घेतले तीन लाखाचे उत्पन्न. शेतकरी तरुणाने आंतरपीक म्हणून मिरचीचे पीक घेतले होते. बाजार समितीला महानगरपालिकेने ठोकले टाळे, तब्बल दहा कोटी बत्तीस लाख रुपये थकले. वसुलीसाठी जप्तीची कारवाई. बाजार समितीवर अवाढव्य कर लावून जागा बळकावण्याचा डाव. आंबा, काजू, फणस, कोकमपासून बनली वाईन. तेरा वर्षाच्या अथक प्रयत्नांना यश, लवकरच बाजारात येणार वाईनमध्ये पोषक द्रव्ये. वाईन संदर्भात तत्कालीन मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा केली होती. बाजारातील गैरसोयीमुळे ऑनलाईन खरेदीला पसंती, कारण पार्किंगचा अभाव, अतिक्रमण कारणीभूत. घरबसल्या ऑनलाईन वस्तू मागवण्याचा ट्रेंड सध्या वाढलेला दिसत आहे. देवगड हापूस आंब्याचे उत्पादन तीस टक्के. यावेळी हवामान बदलाचा परिणाम झाल्याची चर्चा. बागायतदार आणि खवय्यांचा यावेळी हिरमोड झाल्याची चर्चा जोरदार रंगलेली दिसत आहे. ऊस शेतीमध्ये ए आयच्या वापरासाठी टास्क फोर्स व्ही एस आयचा उपक्रम. ऊस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत तंत्रज्ञान नेणार. ए आयचा वापर केला तर ऊस शेतीमध्ये शेतकऱ्यांना चांगला फायदा होण्याची शक्यता. महाराष्ट्रासह पाच राज्यात कर्करोगाची सर्वाधिक नोंद. भारताचा जगात तिसरा क्रमांक. उत्तर प्रदेशात सर्वाधिक नोंद, महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा. केंद्र सरकारच्या अनेक योजना यात आहेत. सुशांत सिंहच्या आत्महत्येमागे घातपात नाही, सीबीआयने सांगितले. विशेष न्यायालयात क्लोजर रिपोर्ट सादर केला. तसेच मोबाईलमधील सोशल मीडियातले संवादसुद्धा तपासले. कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द, कांदा उत्पादकांना मोठा दिलासा. तर एक एप्रिलपासून निर्णय लागू होणार. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासादायक निर्णय केंद्राने घेतलेला आहे. नितीन गडकरी यांनी सांगितले की पाच शेतकऱ्यांना पुरस्कार देण्यात यावा. वीस लाख रुपयांची भर घालून तो पुरस्कार देण्यात यावा. तसेच नितीन गडकरी यांनी शेतकऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन केले. व्याज परतावा न देणाऱ्या बँकांची चौकशी होणार. कृषी कर्जावरून केंद्रीय वित्त विभागाने दिले आरबीआयला याचे निर्देश.
खानदेशात पपई आवक घटली, दर चौदा ते अठरा रुपये प्रति किलो. खानदेशात पपई दर स्थिर आहेत. यंदा प्रतिकूल परिस्थितीमुळे पपई आवक कमी झालेली आहे. अहिल्यानगरमध्ये ज्वारीला तीन हजार सहाशे ते चार हजार शंभर रुपये दर. अहिल्यानगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्वारीची फारशी आवक न झाल्याने तीन हजार सहाशे ते चार हजार शंभर रुपये दर यावेळी आहे. सिंधुदुर्गात वटसोल काढणीला सुरुवात, प्रति किलोला मिळतोय पाचशे ते सहाशे रुपये दर. सिंधुदुर्गात वटसोल हा उत्पादन अनेक ठिकाणी घेण्यात येत असल्याची माहिती समोर आलेली आहे. ए आयसाठी व्ही एस आयने स्थापन केला कृती गट. राज्यभरातील ऊस शेती ए आय खाली आणण्याचा निर्धार. तर ए आयचा त ए आय तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांना करावाच लागेल, अजितदादा यांची ग्वाही. देश पातळीवरील ऊस शेतीत ए आयचा वापर करणार, हर्षवर्धन पाटील यांनी सांगितले. तीन विशेष प्रकल्प राबविणार. मक्यापासून इथेनॉल उत्पादनासाठी डी पी आर तयार करणार. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा झटपट ठळक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.